मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर चला या मंडळी नाश्ता करायला, इथे नाश्ता करू आपण. तर चला या नाश्ता करायला. इथे दूध आहे, मस्त की चपात्या आहेत, भाकऱ्या पण आहेत. इथे भाकऱ्या पण केल्या समीक्षाने. चला या, माझा आवडता नाश्ता आहे, दूध मला खूप आवडतं. मंडळी, इथे आम्हाला आता ऑर्डर आली आहे इथे झेरॉक्सची. झेरॉक्स काढायचे आहेत 500, जवळजवळ 591 पेजेस आहेत, त्याची झेरॉक्स काढायची आहे. ते काम मी करतो आहे. कुठल्या तरी पक्षाच्या मतदार याद्या आहेत, ते काम आम्हाला भेटलं आहे झेरॉक्सचं, ते आता काढते मी झेरॉक्स. जर तुमची काय अशी ऑर्डर असेल बल्कमध्ये तर सांगा आम्हाला. आता काल <laughs> सकाळपासून समीक्षा काढत होती, तनूने काढल्या, आता मी काढायला बसलो आहे. आणि समीक्षाने इकडे मच्छी आणले. हे बघा, काय कोळंबी आणि डोमा. मंडळी, आम्ही आंबे खाल्ले. मंडळी, जेवायला इथे आम्ही जेवायला बसलो. इथे एक मस्त कोळंबीचं कालवण केलं आहे, ढोमा मच्छी आहे, हा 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 भाकरी आहे सोबत. तर चला या असा. हा मंडळी, डायरेक्ट दुपारच्या जेवणानंतर आता तुम्हाला इथे भेटतोय. हे बघा, ऍडमिट झालो आहे शेवटी, सरते शेवटी आता ऍडमिट झालो आहे, दवाखान्यातच आहे. आणि आता पाणी बिणी बंद केलं आहे माझं, म्हणजे उद्या ऑपरेशन आहे ना सकाळी 8 वाजता, तर त्यासाठी सगळं पाणी बिणी बंद केलं आहे. हा, आता काय करणार, आल्या आल्या IV ते सगळं ब्लड प्रेशर वगैरे चेक केलं. येताना एकदम थोडा घाबरलेलोच होतो. चला आता फायनली बोललो म्हणा ना, एका सामोरं जायचंच असतं. आता मस्त की आहे दवाखान्यात, म्हणून एकदम हळूहळू बोलतोय. चला आता पाणी बिणी काय नाही प्यायचं, आता डायरेक्ट उद्या. चला मंडळी, आता काय जास्त बोलता येणार नाही. आता हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. बाहेर सगळे समीक्षा वगैरे सगळे बसलेत, तनू गट्टू पण आलेत, पण त्यांना आतमध्ये अलाउड नाही आहे. असं मंडळी, होप सो, टेन्शन तर असतंच. तर चला फायनली आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू आता. आता उद्या काय सकाळी सकाळी ना ब्लॉग चालू करणार, उद्या जेव्हा मी बाहेर येईन तेव्हा मग भेटू आपण. तर चला तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. Bye bye.